कराड येथील दैत्यनिवारिनी मंदिरात सर्वजातीय प्रथमताच पुनर्विवाह, अपंग तसेच कोड असणाऱ्यांचा वधूवर मेळावा उत्साहात संपन्न झाला. कराड येथील दैत्यनिवारिणी मंदिरात सर्वजातीय प्रथम, पुनर्विवाह, अपंग तसेच कोड असणाऱ्यांचा वधूवर मेळावा महालक्ष्मी संस्थेच्या अध्यक्षा सौ अश्विनी वेताळ पाटील, संगमनगर, मलकापूर, कराड यांनी आयोजित केला होता. या भागामध्ये हा एक अनोखा मेळावा पार पडला. मेळाव्यामध्येच एक आंतरजातीय विवाह पायाने अपंग मुलगी गोपाळ समाजाची व मुलगा मराठा समाजाचा शेतकरी आहे. मुलगा शरीराने सदृढ आहे. यांचा विवाह मेळाव्यामध्येच ठरवून पुरोहित सूर्यकांत कुलकर्णी यांच्याकडून चार वाजता लग्न लावून देण्यात आलं. यामध्ये सौ अश्विनीताईंचं मोलाचं समुपदेशनाने हा विवाह घडला. अश्विनीताईंनी बरीच समाजकार्य केलेली आहेत. त्या आर्किटेक्चर, वास्तुतज्ञ, ज्योतिष भास्कर असून मोफत विवाह संस्थाही चालवतात व मोफत वधूवर मेळावे, वास्तुज्योतिष मेळावेही आयोजित करतात. त्यांच्या समुपदेशनाने आजपर्यंत बरेच प्रथम, पुनर्विवाह, विधवा विवाह, आंतरजातीय अपंग विवाह घडून आले आहेत. मेळाव्यास उपस्थितांकडून मोठे कौतुक करण्यात आले. Bureau report, S B N Marathi.